नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे वार गुरुवार आणि आज आलेला आहेत फाल्गुन महिन्यातील पंचमी तिथी. पंचमी तिथी ही अतिशय महत्त्वाची तिथी मानली जाते. या दिवशी विशेष तुळशीला महत्त्व दिलं जातं. गुरुवार हा जो दिवस आहे तर हा दिवस भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित केला जातो आणि या दिवशी पंचमी तिथी जी आहे तर ती आलेली आहे. यामुळे या दिवसाचं महत्त्व हे सुद्धा अधिकच वाढलेलं आहे. या दिवशी अनेक उपाय आणि सेवा सुद्धा केले जातात आणि म्हणूनच आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक छोटासा अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला आज दिवसभरामध्ये तुळशीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने आपल्या घरातील सर्व पैशांच्या अडचणी दूर होतात, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन कर्ज देखील दूर होतं आणि त्याचबरोबर आपल्या घराची, आपल्या मुलांची, पतीची सुद्धा अगदी भरभरून प्रगती होत असते. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते आणि मनातील कठीणातील कठीण इच्छा ही देखील पूर्ण होते. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. सकाळी, दुपारी, संध्याकाळी तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पंचमी तिथी जी आहे तर ही संपूर्ण दिवसाला लागू होत असते, यामुळे तुम्ही या दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. आपल्याला हा उपाय का करायचा आहे? जर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकत नसेल, घरात सतत कलह, भांडणं, मतभेद यासारख्या गोष्टी घडत असेल, आपल्या घरात लक्ष्मी ही स्थिर राहत नसेल, सतत पैशांच्या अडचण येत असेल, आपल्या घरामध्ये किंवा आपल्या घरावर, आपल्या घरातल्या व्यक्तीवर भरपूर असं कर्ज झालेलं आहे, त्या कर्जातून तुमची लवकरात लवकर मुक्ती व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर पंचमी तिथीला हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुमच्यावर जे कर्ज आहे तर त्यातून तुमची लवकर मुक्तता होईल. कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य तो मार्ग मिळेल. त्याचबरोबर आपल्या घराची प्रगती होत नसेल, आपल्या घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, घरातल्या कर्त्या पुरुषाची प्रगती होत नसेल तर हा उपाय तुम्ही नक्की आजच्या दिवशी करून पहा. तर पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे उसाचा रस. बघा, सध्या उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यामध्ये तुम्हाला कुठेही उसाचा रस हा भेटून जाईल. हा उसाचा रस आणताना तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे. जेव्हा तिथे उसाचा रस बनवता तिथे तुम्हाला हा रस घेताना त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बर्फ, त्याचबरोबर लिंबू किंवा इतर मसाला जो टाकतात तो या रसामध्ये असायला नको. तुम्हाला फक्त उसाचा रस जो आहे तर तो तुम्हाला एक ग्लासभर घरी घेऊन यायचा आहे. अगदी दहा रुपयांचा तुम्ही आणला तरीसुद्धा चालेल. हा उसाचा रस तुम्ही घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे.
एक धूप दीप अगरबत्ती तुम्हाला तुळशीपाशी लावायची आहे. यानंतर हा जो उसाचा रस आहे तो तुम्हाला तांब्याचा एक कलश घ्यायचा आहे. तांब्याच्या कलशामध्ये तुम्हाला हा रस भरायचा आहे आणि तुम्हाला हा रस जो आहे तर तो तुळशीला अर्पण करायचा आहे. अर्पण कसा करायचा, डायरेक्ट तुम्हाला हा रस जो आहे तो तुळशीच्या वरती वतायचा, नाहीतर मुळाला तुम्हाला अर्पण करायचा आहे. अर्पण करताना तुम्हाला सात वेळा अर्पण करायचं आहे. म्हणजे थोडासा ओतला तर मध्ये थोडंसं थांबायचं, नंतर पुन्हा थोडासा वतायचा आणि पुन्हा थोडा वेळ थांबायचं, असं सात वेळा तुम्हाला हा रस जो आहे तर तो अर्पण करायचा. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्रास तुम्हाला जप करत हा जो ऊसाचा रस आहे तर हा तुम्हाला अर्पण करायचा. त्याचबरोबर तुळशीला हळदी कुंकू लावायचे आहेत. तुळशीला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा देखील मारायच्या आहेत. प्रत्येक प्रदक्षिणा मारत असताना तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, तुमच्या घरातील दारिद्र्य गरिबी निघून जावी, घरात अखंड लक्ष्मी नांदावी, घरामध्ये पैशांच्या अडचणी असतील तर त्या दूर व्हाव्यात असं तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. अकरा प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला प्रदक्षिणा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा सुद्धा तुम्हाला जप करायचा आहे. एवढाच उपाय तुम्हाला आजच्या दिवशी करायचा आहे. करून पहा. पंचमी तिथीवरती जो पण व्यक्ती हा उपाय करतो त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर राहते, त्या घरातील सर्व अडचणी दूर होतात. खास करून लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. यामुळे तुमच्याही घरात जर पैशांच्या अडचणी असेल, आलेला पैसा हा टिकत नसेल किंवा बघा पैसा आहे परंतु घरात सुख शांती नसेल तर हा उपाय तुम्ही आजच्या दिवशी नक्कीच करून पहा. यानंतर तुम्हाला पुढचा उपाय करायचा आहे इच्छापूर्तीसाठी. जर तुमच्या मनात भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती तुम्ही प्रयत्न कष्ट मेहनत करून तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्ही आज हा उपाय नक्की करा. उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत एक ग्लासभर उसाचा रस. सांगितल्याप्रमाणे या रसामध्ये कुठल्याही प्रकारचा लिंबू, बर्फ, साखर किंवा इतर मसाला असायला नको. फक्त शुद्ध तुम्हाला उसाचा रस घ्यायचा आहे. उसाचा रस घेतल्यानंतर एक तांब्याचा कलश घ्यायचा. तांब्याच्या कलशामध्ये तुम्हाला हा रस घ्यायचा आहे आणि सोबतच तुम्हाला अजून एक शुद्ध पाण्याचा तांब्या भरून घ्यायचा आहे. पाच बेलपत्र तुम्हाला घ्यायचे आहेत आणि या तीन वस्तू घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, पाच बेलपत्र तुम्ही जे घेऊन गेले आहेत ते बेलपत्र तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. एकावर एक एकावर एक असे पाच बेलपत्र तुम्हाला ठेवायचे. त्या बेलपत्रावर तुम्हाला उसाचा रस अर्पण करायचा. अर्पण करताना काळजी घ्या की ते बेलपत्र खाली पडणार नाही म्हणून सावकाश तुम्ही ते उसाचा रस आहे तो तुम्हाला अर्पण करायचा आहे. यानंतर शुद्ध पाणी आपण सोबत घेऊन गेलेलो आहोत ते पाणी सुद्धा तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. हे पाणी अर्पण करत असताना तुमचा जो चेहरा आहे, तुमची दिशा आहे तर ती उत्तरेकडे असायला हवी. अशा पद्धतीने तुम्हाला उसाचा रस, जल आणि बेलपत्र हे शिवलिंगावरती आजच्या दिवशी अर्पण करायचं आहे.
हे अर्पण केल्यानंतर न दोन्ही हात जोडून भगवान शिवशंकरांना तुमची मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हा उपाय सुद्धा या पंचमीच्या तिथीवर करायला विशेष मानला जातो. यामुळे तुम्ही हा उपाय इच्छापूर्तीसाठी नक्कीच करू शकता. तर मी तुम्हाला जे दोन उपाय सांगितले हे दोन्हीही उपाय शिवपुराणामध्ये पंचमी तिथीला करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात, म्हणून हे उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.